मंत्राची शक्ती, ध्वनी, आत्म्याचे उपचार, शरीराचे उपचार कसे करू शकते? तुम्हाला कधी मंत्र ऐकून मनाला शांत वाटले आहे का? तर आज आपण जाणून घेणार आहोत मंत्र म्हणजे काय आणि आपल्या शरीरावर आणि मनावर, आत्म्यावर त्याचा कसा प्रभाव पडतो. तर मंत्र म्हणजे काय? म मवर अनुस्वार म ह्याचा अर्थ मन आहे आणि त्र त्रचा अर्थ आहे एक मुक मनाला मुक्त करणारे. म्हणजे मंत्राचा अर्थ आहे मनाला मुक्त करणारी साधन. मंत्र हे फक्त शब्द नाही आहेत, तर कंपन्या आहेत. एक ती विशिष्ट ऊर्जा, दैवी ऊर्जा मंत्राच्या जपाने तयार होते. वैज्ञानिकांनी प्रयोग केला, मंत्रजप मंत्रजपाचा पाण्यावरती काय परिणाम होतो हे माय मायक्रोस्कोप खाली बघितल्यानंतर मंत्राच्या ध्वनीने पाण्यामध्ये खूप सुंदर डिझाईन क्रिएट होते. ओमचा मंत्र जर तुम्ही केला तर तुमच्या मना मेंदूमध्ये शांतता शांत अवस्था वाढते. अल्फा थीटा वेव्स सक्रिय होतात, त्याच्यामुळे तुमचं मन स्थिर होतं. मानसशास्त्रज्ञ सांगतात की दररोज जर तुम्ही मंत्राचा जप केला तर तुमचे स्ट्रेस, चिंता, नैराश्य दूर होते. प्रत्येक मंत्र एक विशिष्ट दैवी शक्तीशी जोडलेला आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र शिव तत्वाशी जोडलेला आहे. तो आत्मशुद्धी करतो. रामनामाचा जप तुमच्या मनाला शांतता देते. ओम हा विश्वातील मूलध्वनी आहे. GayatriMantra तुमची बुद्धी तीव्र करतं. मृत्युंजय मंत्र तुम्हाला संरक्षण देतं, आरोग्य आणि संरक्षणासाठी आहे. ओम नमः शिवाय जप शुद्धीकरणासाठी आहे. रामनाम जप तुमच्या मनाला शांतता देतं. अशा पद्धतीने मंत्रजप आपल्या मनावरती तर परिणाम करत असतात. आज आपण एक यशस्वी अभिनेता Govinda याची कथा ऐकणार आहोत. MantraShaktiचा त्याच्या आयुष्यात काय परिणाम झाला. Govinda लहानपणी खूप आजारी होता. तेराव्या वर्षी त्याला मिरगीचे दौरे पडायचे, हाडामध्ये ताकद नव्हती, हाडे ठिसूळ झालेली, तो एका ठिकाणी जास्त वेळ उभा राहू शकत नव्हता. त्याला चक्कर यायची, चक्कर येऊन पडायचा. त्याच्या घरच्यांनी खूप त्याचे डॉक्टरकडे नेऊन खूप उपाय केले, खूप इलाज केला, पण काही फरक झाला नाही. काही काळ घरची लोकांनी त्याला साथ दिली, पण मग घरचे लोक पण कंटाळले. तर त्यावेळेला गोविंदाच्या आईने त्याला जपमाळ आणि आसन दिलं आणि त्याला गोविंदाच्या आईने त्याला सांगितलं की तू आजपासून गायत्री मंत्राचा जप कर. गोविंदाची आई स्वतः त्यांचं स्पिरिच्युअल बॅकग्राऊंड होतं. त्या खूप आध्यात्मिक लेवल, हायर लेवलची व्यक्ती होती ती. आईच्या सांगण्यावरून त्यांनी सात वर्ष दररोज तीन तास गायत्री मंत्राचा जप केला. सात वर्षामध्ये त्यांनी चोवीस लाख गायत्री मंत्राचा जप केला. आणि जसं त्यांचा सात वर्षामध्ये चोवीस लाख मंत्रजप झाला, त्यांचे सगळे आजार दूर झाले. मिरगीचे दौरे, हाडांचा प्रॉब्लेम, सगळे आजार गेले त्या मा त्या माणसाचे. आणि एकदम तेजस्वी आणि सुंदर व्यक्तिमत्व निर्माण झालं. लोक त्याच्याकडे बघून बोलायचे, अरे हा तर हिरो दिसतो म्हणून, आणि हा तर हिरो आहे म्हणून. आणि खरंच Govinda आज खूप यशस्वी अभिनेता म्हणून नावारूपाला आला. तर हे जे झालं त्याच्या आयुष्यात, त्याचं म्हणणं असं आहे की ही माझं म्हणजे माझं जे काही यश आहे ते माझ्या आईमुळे आणि गायत्री मंत्राच्या जपामुळे आहे. ही Govinda ची कथा नाही आहे, तर ही MantraShakti ची कहाणी आहे. आणि तुम्हालाही जर मंत्राचा असा काही अनुभव आला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मंत्र म्हणजे दिव्य कंपनं, हे तुमचं अंतर्मन, शरीर, मन बदलू शकते. तुमच्या आयुष्यात खूप मोठा सकारात्मक बदल या मंत्राच्या जपामुळे होऊ शकतो. तर नक्की तुम्ही मंत्रसाधना करा. धन्यवाद.